Hallelujah, Hallelujah.
Hallelujah. And this is time for God's word.
आणि हे देवाची बोधवचनाची वेळ आहे.
And I'm very thankful for God that He gave me this opportunity to share His word to you.
आणि देवाला धन्यवाद असो की देवानं मला ही सुंदर संधी दिलेली आहे देवाचं वचन तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी.
Uh, so today is so great day for all of us.
आणि आजचा अ, जो दिवस आहे तो आपल्या सर्वांसाठी एक अद्भुत असा दिवस आहे.
So God's people, from last Sunday, from last two Sundays, wealth.
देवाच्या लोकांनो, आणि मी अ, मागच्या दोन रविवारपासून तुम्हाला संपत्तीविषयी गोष्टी सांगत आहे.
Uh, but uh, today I'm going to change the topic.
आणि आज माझा दुसरा अ, म्हणजे दुसरा विषय असणार आहे.
So today's my topic is about grace.
आणि आजचा जो माझा अ, मुद्दा आहे किंवा आजचा जो माझा टॉपिक आहे तो अ, दयेविषयी असणार आहे.
About grace.
आणि अ, दयेविषयी आहे, कृपेविषयी.
Hallelujah. So I hope uh, everyone note this topic carefully,
आणि माझी आशा आहे की माझी अशी विनंती आहे तुम्हा सर्वांना की तुम्ही अ, जे मी काही टॉपिकविषयी तुम्हाला सांगेन ते तुम्ही प्लीज नोट डाऊन करून घ्या, तुम्ही लिहून घेण्याचा प्रयत्न करा.
because this is very important topic in our life.
कारण हा जो मुद्दा आहे, हा जो विषय आहे तो आपल्या जीवनासाठी खूप महत्त्वाचा असा विषय आहे.
So what is a grace?
आणि कृपा म्हणजे काय?
Hallelujah.
Hallelujah.
So I will tell you in short.
आणि मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे.
Grace is a gift that God gives us.
आणि ग्रेस म्हणजे कृपा म्हणजे काय आहे की देवानं जे आपल्याला दिलेलं आहे जे दान, ते कृपा आहे.
We did not get that by earning, we did not get that by doing some work or uh, giving money, but it is a gift from the God.
आणि हे आपण कोणतंही काम करून किंवा कोणताही पैसा देऊन ते विकत घेऊ शकत नाही, पण हे देवानं दिलेलं आपल्याला दान आहे प्रियांनो.
Hallelujah.
Hallelujah.
So grace is a gift from God.
आणि जी कृपा आहे ते देवाकडून आपल्याला मिळालेली भेट आहे.
Hallelujah.
Hallelujah.
So uh, I'm going to tell you uh, the importance of the grace and how to get the grace.
आणि अ, मी तुम्हाला सांगणार आहे की कृपेचे फायदे आणि कृपेचं महत्त्व काय आहे आपल्या जीवनासाठी.
So God's people, some of the people you think what is the grace, what is in uh, it's important in our life,
आणि काही लोकांना असं वाटतं की काय कृपा म्हणजे काय आहे की आणि काय कृपेचं महत्त्व आहे आपल्या जीवनासाठी आणि कशा प्रकारे आपण ती मिळवू शकतो.
what we'll get from it. But God's people, do you know that
देवाच्या लोकांना तुम्हाला माहिती आहे का?
because of God's grace, you and me are here?
आणि देवाच्या कृपेमुळेच आपण या ठिकाणी आहोत.
Hallelujah.
Hallelujah.
So first point is
म्हणून पहिला मुद्दा असा आहे,
God's grace is a gift for in our life.
आणि जे अ, देवाची कृपा जी आहे ते आपल्या जीवनासाठी परमेश्वराकडून मिळालेली एक भेट आहे.
Hallelujah.
Hallelujah.
So note it down this.
आणि तुम्ही ते लिहून घ्या.
God grace is gift in our life.
देवाची कृपा जी आहे ते आपल्या जीवनामध्ये एक भेट आहे
And it is the biggest favor that God, uh, did the favor on us.
आणि ही खूप मोठी अशी कृपा आहे, खूप मोठी अशी एक फेवर आहे जी परमेश्वरानं आपल्यावरती केलेली आहे, उपकार केलेला आहे.
Hallelujah. Hallelujah.
Hallelujah.
So in Bible, Ephesians chapter two
आणि इफिसकरांस पत्र याचा दुसरा अध्याय
and verse eight and nine tells us that,
आणि वचन आठ आणि नऊ असं सांगत आहे.
for by grace you have seen, for by grace you have seen saved through in faith, and this is not your own doing, this is a gift of God. Ephesians chapter two and verse eight.
इफिसकरांस पत्र याचा दुसरा अध्याय आणि आठ वचन आपण वाचूयात. कारण कृपेनेच विश्वास विश्वासाच्या द्वारे तुमचे तारण झालेले आहे आणि हे तुमच्या हातून झाले असे नाही, तर हे देवाचे दान आहे.
Hallelujah.
Hallelujah.
So the verse says here that,
आणि देवाचं वचन या ठिकाणी काय सांगत आहे?
for the grace you have been seen, saved through faith.
आणि विश्वासाच्या द्वारे कृपेनेच तुमचं काय झालेलं आहे? तारण झालेलं आहे.
Hallelujah.
Hallelujah.
So God's people, do you remember that
आणि तुम्हाला हे माहिती आहे का?
when I start preaching you in English,
आणि जेव्हा मी इंग्लिशमध्ये प्रचार करायला लागलो
uh, then at the start I told you about importance about faith.
आणि मी सुरुवातीलाच तुम्हाला विश्वासाविषयी शिकवलं होतं
I was telling you all the day faith is an important thing in our life.
आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की विश्वास हा कशा प्रकार, विश्वासाचं महत्त्व आपल्या जीवनामध्ये काय आहे त्याविषयी.
So God's people, here also the verse says that,
आणि या ठिकाणी देखील विश्वास विश्वासाविषयी सांगत आहे,
that for the for by grace you have been saved through faith.
कारण या ठिकाणी वचन काय सांगत आहे? कारण कृपेनेच विश्वासाच्या द्वारे तुमचे तारण झाले आहे.
Hallelujah.
Hallelujah.
By faith we have get the salvation.
आणि विश्वासाच्या द्वारेच आपण आपलं तारण झालेलं आहे.
Hallelujah.
Hallelujah.
And the grace, it is not by our own doing, but the grace is given by the God.
आणि आपल्या स्वतःच्या हातून हे झालेलं नाही, तर परमेश्वराची जी कृपा आपल्यावरती आहे त्या कृपेच्या द्वारेच आपलं तारण झालेलं आहे.
And I'm not saying to you this thing.
आणि हे मी स्वतः तुम्हाला सांगत नाहीये,
The verse itself tell, telling to you.
पण देवाचं वचन तुम्हाला सांगत आहे या ठिकाणी.
I will read it again.
आणि मी पुन्हा एकदा वाचत आहे वचन.
For by grace you have been saved through faith, and this is not your own doing, it is a gift of God.
कारण कृपेनेच विश्वासाच्या द्वारे तुमचे तारण झालेले आहे आणि हे तुमच्या हातून झाले असे नाही, तर हे देवाचे दान आहे.
Hallelujah.
Hallelujah.
So God's people, uh, some of the people uh, will ignore this topic, uh, what we'll get from the grace.
देवाच्या लोकांनो, आणि कधी कधी लोक हा, हा जो टॉपिक आहे त्याच्याकडे दुर्लक्ष करतात. काय हे ग्रेस म्हणजे काय आहे, कृपा म्हणजे काय आहे, हे विचार करत असतात ते.
But God's people, do you know that
पण देवाच्या लोकांनो,
grace is a so important topic in our life?
आणि कृपा ही आपल्या जीवनासाठी खूप अत्यंत अशी महत्त्वाची गोष्ट आहे,
Because of God's grace, you, you and me are here.
कारण देवाच्या कृपेमुळेच आज आपण या ठिकाणी आहोत.
Hallelujah.
Hallelujah.
Most of the Christian people do so many th- uh, so many sins in their life.
आणि काही ख्रिस्ती लोक देखील आज देखील की काही म्हणजे त्यांच्या जीवनातून काही पाप घडतात,
But God did the grace upon them and saved their life.
पण तरी देखील परमेश्वर त्या लोकांवरती कृपा करतो आणि त्या पापातून त्यांना बाहेर काढतो.
Hallelujah.
Hallelujah.
So God's people, grace is not a thing that we get from our own, but it is a gift from God.
देवाच्या लोकांनो, म्हणून देवाच्या लोकांनो, कृपा ही आपण स्वतःहून कमावलेलं कोणतंही धन नाही आहे, पण देवाकडून मिळालेलं हे दान आहे, भेट आहे.
Hallelujah.
Hallelujah.
Because of grace, you will get so many things in your, in your life.
आणि कृपेच्या द्वारेच आपल्या जीवनामध्ये बऱ्याचशा गोष्टी आपण मिळवू शकतो.
Hallelujah.
Hallelujah.
So I will tell you one uh, point in that, how to get the grace.
आणि कृपा आपण कशा प्रकारे मिळवू शकतो त्या त्यामध्ये मी तुम्हाला एक मुद्दा सांगत आहे.
Uh, first, I told you grace is a God's gift.
आणि पहिला मुद्दा आहे की जे कृपा जी आहे ती देवाकडून मिळालेली भेट आहे.
And to prove that, I told you verse Ephesians uh, chapter two and verse eight.
आणि त्यासाठी मी तुम्हाला इफिसकरांस पत्र याचा दुसरा अध्याय आणि आठ वचन सांगितलं.
And I will tell you the second point, how to get the grace.
आणि दुसरा मुद्दा मी सांगत आहे की कशा प्रकारे आपण कृपा मिळवू शकतो.
Uh, in Bible, chapter, uh, Romans chapter five
आणि रोमकरास पत्र याचा पाचवा अध्याय
and verse one and two.
आणि वचन एक आणि दोन.
Therefore, since we have been justified by faith, we have peace with God through our Lord Jesus Christ. Through him, we have also obtained access by faith into his grace in which we stand, and we rejoice.
आपण ज्या कृपेमध्ये आहोत त्यात आपला प्रवेशही त्याच्याद्वारे विश्वासाने झाला आहे आणि आपण देवाच्या गौरवाच्या आशेचा अभिमान बाळगतो.
Hallelujah.
Hallelujah.
So, when we put all our faith on Christ,
आणि जेव्हा आपण आपला सर्व भरोसा देवावरती ठेवतो
when we believe in Christ, uh, our Lord's way,
आणि परमेश्वर आपला तारणार आहे असा म्हणून ज्यावेळेला आपण परमेश्वरावरती भरोसा ठेवतो
When we uh, keep all our faith on God, that on God's plan,
आणि देवाच्या योजनांवरती परमे आपण भरोसा ठेवतो
then automatically the God's grace will come upon us.
आणि आपोआपच त्या परमेश्वराची कृपा आपल्यावरती यायला सुरुवात होते.
Hallelujah.
Hallelujah.
So here is an also an importance about faith.
आणि या ठिकाणी देखील कृपेचे काही महत्त्व आहेत
That uh, faith, I say faith.
आणि विश्वास.
Hallelujah.
Hallelujah.
So when we put all our faith on God, we also get the grace.
आणि आपण ज्या वेळेला आपला पूर्ण भरोसा देवावरती ठेवतो त्यावेळेला आपल्याला कृपा प्राप्त होते.
Hallelujah.
Hallelujah.
So God's people, keep all our faith on God.
देवाच्या लोकांनो, आपला पूर्ण भरोसा देवावरती आपण ठेवूयात,
Believe in God's planning.
देवाच्या योजनांवरती आपण विश्वास करूयात
Believe in God's timing.
आणि देवाच्या वेळेचा आपण म्हणजे वेळेवरती आपण विश्वास ठेवूयात.
What what happens? Some of the Christian people uh, think that why God, why me only?
आणि कधी कधी आपल्या जीवनामध्ये आणि बरेचसे प्रसंग घडतात आणि देवाला आपण प्रश्न विचारतो की देवा हे माझ्यासोबतच का घडत आहे
Why God, uh, I'm not getting rich?
आणि मी का श्रीमंत होऊ शकत नाही
Why I'm getting not a healing?
आणि का मला आरोग्य मिळवू शकत नाही.
But God, people, do you know that
देवाच्या लोकांना तुम्हाला माहिती आहे का?
when you are praying to God, these all things to God, when you are praying these things to God,
आणि जेव्हा आपण देवाकडे या सर्व गोष्टीविषयी प्रार्थना करतो,
you are not keeping your faith on God, so these things are not happening in your life.
तुम्ही तुमचा भरोसा देवावरती ठेवत नाही म्हणून तुम्हाला ह्या गोष्टी प्राप्त होत नाहीत.
Hallelujah.
Hallelujah.
So when you keep all your faith on God,
म्हणून आपला जो पूर्ण भरोसा आहे तो आपण देवावरती ठेवला पाहिजे.
and we, when you keep all your faith on God and then pray,
आणि जेव्हा आपण आपला पूर्ण भरोसा देवावरती ठेवतो आणि प्रार्थना करतो
the things will happen in your life you want.
आणि ज्या काही गोष्टींची आपल्याला गरज आहे, जे काही पाहिजे आहे ते आपल्या जीवनामध्ये घडायला सुरुवात होते.
So God's people, keep all your faith on God.
म्हणून देवाच्या लोकांनो, देवावरती पूर्ण भरोसा ठेवा
The God's will keep, the God's grace will come upon you.
आणि आपोआपच त्याची कृपा आपल्यावरती यायला सुरुवात होईल
And because of grace, your life will change.
आणि त्याच्या कृपेमुळं तुमचं संपूर्ण जीवन बदलून जाईल.
And this, this grace is not an uh, normal grace. This grace is about God's grace.
आणि ही काय एखाद्या मनुष्याची अशी कृपा नाही आहे की एक नॉर्मल अशी कृपा नाही आहे, पण ही देवाकडून मिळालेली एक भेट आहे प्रियांनो.
So God's people, start praying in your daily life.
म्हणून देवाच्या लोकांनो, दररोजच्या जीवनामध्ये प्रार्थना करायला सुरुवात करा.
Not only pray, but pray with faith.
फक्त प्रार्थना करू नका, पण विश्वासाने प्रार्थना करायला सुरुवात करा.
Hallelujah.
Hallelujah.
God bless you.
देवबाप तुम्हा सर्वांना आशीर्वादित करो.